नमस्कार, मी वंशिता जाधव, Swaraj Darshan या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत करते.
माणगाव येथे पेण RTO तर्फे रस्ता सुरक्षा अभियान. माणगावमधील शासकीय विश्रामगृह येथे सोमवार दिनांक 24 जानेवारी रोजी पेण RTO कार्यालयाचे उपप्रादेशिक परिवहन अधिकारी महेश देवकाते तसेच सहाय्यक उपप्रादेशिक परिवहन अधिकारी माधव सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली रस्ता सुरक्षा अभियान आयोजन करण्यात आले आहे. यावेळी उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाचे पेणतर्फे रायगड जिल्ह्यात 15 जानेवारी ते 14 फेब्रुवारी 2024 पर्यंत रस्ता सुरक्षा अभियान राबवण्यात येणार असून 24 जानेवारी रोजी माणगाव येथे RTO camp घेण्यात आले. या प्रसंगी वाहन चालकांना मोटार वाहन निरीक्षक दीपक ठाकूर यांनी मोलाचे मार्गदर्शन करताना सांगितले की चालकाने वाहतुकीच्या नियमांचे काटेकोरपणे पालन करणे, दारू पिऊन किंवा नशा करून वाहन चालवू नये, पुढच्या गाडीला ओव्हरटेक करू नये, वाहन चालवताना सीटबेल्ट वापरावा, मोबाईलवर बोलू नये, हेल्मेटचा वापर करावा असे अनेक मोलाचे मार्गदर्शन त्यांनी केले आहे. यावेळी उपस्थित मोटार वाहन सहाय्यक निरीक्षक अमोल शेलार, विशाल जाधव, वाहन चालक सचिन गायकवाड उपस्थित होते. Swaraj Darshan न्यूजसाठी प्रतिनिधी दीपक दबके, माणगाव.
दरवर्षी आपण जानेवारी महिन्यामध्ये रस्ता सुरक्षा अभियान हा कार्यक्रम राबवत असतो. त्याप्रमाणे यावर्षी उपप्रादेशिक परिवहन अधिकारी महेश देवकाते साहेब व सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी माधव सुरवंशी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली RTO कार्यालय पेण यांच्यामार्फत आपण यावर्षी रस्ता सुरक्षा अभियान 2024 हा संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये राबवत आहोत. त्या अनुषंगाने आज आपण माणगाव तालुक्यामध्ये उपस्थित असलेल्या सगळ्या लोकांना आपण काही गोष्टींचं महत्त्व आपण पटवून दिलेलं आहे. त्यामध्ये प्रामुख्याने आपण हेल्मेट परिधान करणे, टू व्हीलर चालवत असताना हेल्मेटचा वापर करणे, फोर व्हीलर चालवत असताना सीटबेल्टचा वापर करणे आणि रस्त्यावर कुठल्याही प्रकारचे वाहन चालवत असताना नशा करू नये किंवा दारू पिऊन कुठलेही वाहन चालवू नये, म्हणजे ड्रिंक अँड ड्राईव्ह ह्या विषयावर आपण त्यांना मार्गदर्शन केलेले आहे. आणि त्या अनुषंगाने आपण जिल्ह्यामध्ये विविध तालुक्यामध्ये कार्यक्रम घेत आहोत. त्या त्या काल श्रीवर्धन या ठिकाणी आपण मोठी हेल्मेट रॅली घेतलेली आहे. तसेच इतर तालुक्यांमध्येही आपण प्रोग्राम ठेवलेले आहेत आणि त्याप्रमाणे लोकांना मार्गदर्शन करत आहोत.
चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.